नितीन, तू काय कर माहितीये, बॅकग्राऊंडला हे सॉन्ग टाक, म्हणजे असं सॉन्ग टाक.
घेता घ्या श्रीहरीचे.
सदन होते आपुले बांधवांचे.
मस्त की खायला बसले.
मीठा कमेल की इज्जत.
माऊन कुठं होता? इकडे होता, इकडे. तो तिकडे होता. हा, इथून इथूनच.
टॉपला हे सगळं बांबू बघू शकता. मंडळी, मी नितीन पवार आपलं स्वागत करत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आहोत आता किर्लोबा या एका आपल्या जांभवडे गावातील एका डोंगरावर. तर बघू शकता तुम्ही की आपली मंडळी समोर चालली आहे. थांबा, तुम्हाला दाखवतो.
अरे मी वर टपावर बसलेलो आणि तो आतमध्ये सुकड्या आहे बस, सुकड्या
ते दाखव तिथून तो पॉइंट,
पुढे जाणार आहे आपण.
तो पॉइंट.
हा,
हा, त्याच्या राईट साईडून जाणार आपण, वरती जाणार.
आम्ही या साईडने जाणार आहोत, या साईडवर जाणार आहोत.
हा, राईट साईडून इकडून परत लेफ्टला येणार, वरतून टॉपला पण जाऊन पण देवाळे
या ठिकाणाला बोलतात देवाळे. या ठिकाणी आम्ही चाललो आहोत.
त्याच्या टॉपला पण जाणार आहे.
तर आम्ही आता ट्रॅकिंगची सुरुवात केलेली आहे.
आणि हे बघ, हे बघ, इथे इथून,
जस्ट आपली मंडळी इकडे आहेत.
हा, इथून खाली येणार सरळ.
इथून या साठेने,
झूम कर, अजून थोडा झूम कर. हा, इथून पुढे दगडाचा डोंगर होतो ना चालू, इथून इथून आपण खाली येणार.
हां, या वाटेने आम्ही खाली येणार आहोत. तर आपली आता मंडळी पुढे चालली आहेत, आता आम्ही पण चाललो.
एकदम आहे ते डोंगर, ती देवाची स्टार्टिंग होती ना, तिथे बघितलंस ना, हे बघ असे डोंगर वरती बघायला लागतात एकदम टॉपला, म्हणून मग आम्ही तिथूनच खाली येतो.
हा हा बघायला या विठूचा
येताना तिकडून येत आलो ना की आंघोळ करायची.
किती गोल आहे.
अरे खोल आहे मजबूत. आम्ही करतो आंघोळ याच्यात. हे शिमगायला होळे होळे करतो तेव्हा तेव्हा याच्यात उड्या मारता नाही उपयोगी.
हा, तर आम्ही आता उपडेवाडीत पोहोचलो आहोत. उपडेवाडीचा हा पूल आहे, उपडेवाडीच्या वाटेवर आहे. आता आम्ही उपडेवाडीच्या वाटेवरून ह्या साईडने आम्ही वर जाणार आहोत किर्लोबाकडे. किर्लोबाकडे जाऊन मग तिथून आम्ही देवाळी या देवाळी या इथून आम्ही देवाळीच्या इथून आम्ही खाली उतरणार आहोत. तर आपला पहिला पॉईंट असणार आहे किर्लोबा, आमच्या गावाचा राखणदार. त्या ठिकाणी जाणार आहोत आम्ही. आपल्या उपडेवाडीतून सुरुवात होणार आहे आपली. आता आम्ही जस्ट पोहोचलो आहोत उपडेवाडीत. काय बोलता?
ही आहे आपली वरची वाडी, ही आहे आपली वरची वाडी उपडेवाडी. हे आमची सर्व भावकीच आहे, पवार आणि उपडे परिवार. ये ये बरं आहेत ना?
बरं आहेत ना?
मस्त एकदम.
चला, आपल्या काकी भेटल्या होत्या आपल्याला आता मागे. आता आपण पुढे पुढे चाललो आहेत. ह्या आपल्या माझ्या वडिलांच्या मामाचं घर,
लाल मला माहिती आहे, पण हिरवा यायला
माझ्या वडिलांच्या मामाचं घर आहे.
हे हे दहा रुपये
चला वर जाऊन येतो, फिरून येतो, फिरून. हे चला,
हे घे खाऊ, हे घे, हे घे. आवाज वाढव, आवाज वाढव, आवाज वाढव, हे आवाज वाढव, हे निशान आवाज वाढव, हे निशान आवाज. अरे तेवढा काय गांड एवढू का?
इथून आता उपडेवाडीतली घरं, तर लास्ट घर होते आपल्या वडिलांच्या मामाचं घर. आता इथून मेन वाट चालू झालेली आहे आपली जंगलाकडे जायला, वर डोंगरावर जायला. आता उघडे कोणतंही घर नाही आहे, हे शेवटचं घर होतं.
ट्रॅकिंगला पण आहे ना सँडल पाहिजे.
हे लवकर लवकर चला रे. आमचा आता इथे पहिला स्टॉप झालेला आहे.
तू कुठे आहे?
पहिला स्टॉप पंधरा मिनिटामध्ये इथेच घेतलेला आहे आम्ही. लवकर, पब्लिक अर्धी थकलेली आहे.
है ना, अभी बहुत दूर चलने का है.
चला चला चला. हे नाही
थक गया.
हे लोक थकलेले.
टाकलंयस तू? हे घे, हे घे, हे पकड.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
मोरया,
जय
जय
मातरम. सत श्री अकाल.
दसरे काल काय बोलत?
जय श्रीराम. जय श्रीराम.
हा.
जय शिवराम.
जय शिव.
अर्धा तास पाच अर्ध्या टप्प्याकडे आलो तो अजून वर काय आहे तो
तर आम्ही आता
अर्धा टप्पा
अर्धा डब्बा पार केलेला आहे, बघू शकता. वर जायचं आपल्याला. हे आपला चढ होता, त्यामुळे पब्लिक अर्धी दमलेली आहे.
मेलं काय? हेलिकॉप्टर आला, हेलिकॉप्टर.
तुझं लांबडा शॉप.
आता सगळे बाहेर पडायला.
मित्रांनो, आम्ही आता सेकंड स्टॉप घेतलेला आहे. आता जवळपास दहा ते वीस मिनिटाचा फक्त प्रवास राहिला आहे आपला, आपले जे ठिकाण आहे किर्लोबा इकडे पोहोचायला. तर आपल्या मित्रमंडळाने दोन ते तीन मिनिटाचा स्टॉप घेतला आहे. इथून आम्ही आता दोन तीन मिनिटानंतर थोडा पाणी बिणी पिऊन आपल्या किर्लोबा या ठिकाणी आपला प्रवास पुढे चालू ठेवू. तर व्हिडिओ असंच बघत राहा.
कमाएंगे बहुत बड़े. जय शंभो.
शंभो. जय श्रीराम. साईराम. Hello bro. हस्ती दंत हाती का दात आहे.
मित्रांनो, आता आम्ही दोन ते पाच मिनिटात पोहोचणार आहोत टॉपला, एकदम आपल्या ठिकाणी किर्लोबाकडे.
टॉपला. अरे तू कोणा नको घेऊन नाटक घे.
हे शांत शांत.
नाही.
आएंगे टॉप में.
वीडियो नहीं, ऊपर से बोल रहे हो लोग.
ये क्या ऊपर आसमान दिख रहा है ना, जंगल दिख रहा है ऊपर.
अरे, ऊपर से बोल रहे हो लोग, शांत रहो, कुछ आवाज आ रहा है.
ऊपर जंगल दिख रहा है, आसमान नहीं
टेन्शन अरे दोन मिनिटं आहे, पोहोचलो आपण.
इसके अंदर रहता ना, ये पानी नहीं रहता, समझा? पानी नहीं रहता, हुकुम करता है.
Finally I reached. We reached, sorry.
Finally, I am reached Mount Everest. I have to be honest, uh,
Mission successful. Mission success.
और और जाने का है.
नहीं नहीं, लेकिन आने का नहीं.
काय बोलताय?
हे देखो बच्चे लोग.
का चल चल के.
जस्ट आम्ही पोहोचलेलो आहोत आपल्या किर्लोबा या ठिकाणी. तर अजून आम्हाला थोडं वर जायचं आहे. इकडे सीन बघू शकता तुम्ही.
ए, तो धबधबा दाखव ना.
ए तांबे जाऊली रे.
तो हा आपला कायगडाचा धबधबा आहे.
तर ते वाट कशी यायची वर नाही.
बघू शकता आपण जे जिथे गेलेलो मुसळाचा धबधबा तो आहे हा.
कोण?
आता आपल्याला जायचं आहे
मी माहिती नाही, एकदा धावर गेलो इकडं.
इथे टॉपला
मी माहिती नाही, एकदा धावर गेलो इकडं.
या ठिकाणी.
माहिती नाही का आहे?
तेव्हा दगडी फेकत होता वर पायथ्याखाली.
या ठिकाणी पोहोचल्यावर आपल्याला एक नवीन व्ह्यू दिसणार आहे. बघू शकता तुम्ही. आता सध्या आपण इकडे आहोत तर आपल्याला व्ह्यू बघा, काय सुंदर असा व्ह्यू दिसतोय.
ए, आई सवाड्या सटाकला सचिन लावड्या.
हे असते कोकणातली मजा, डोंगर, आपले झाडे झुडपे,
ती चप्पल आली कशी आहे बघ. भाव गेला तर चालणार होता. तो बघ काय करतोय.
टेन्शन नाही.
मध्ये वाटत.
बघू शकता तुम्ही.
ए वायब्या, ए वायब्या.
ए, चल, भोर हवे झाले, भोर.
इकडे वरून जाऊन बघून येऊ आपण कसं काय व्ह्यू आहे.
मध्ये रुपला तर
हे आपली मंडळी. चला मग आता आपण पुढच्या वाटेस लागूया. आपल्या व्हिडिओ असेच पूर्ण बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ये संपव.
आता आम्ही वरच्या स्पॉटला आलेलो आहोत. आता हा हा स्पॉट बघा,
ती बघ, मुंबई बघ, मुंबई.
या स्पॉटला आलेलो आपण.
आता गोवा दिसून
हा स्पॉट आहे तो आम्ही ह्या स्पॉटसाठी वर आलो होतो. अजून खूप सारे स्पॉट आहेत, ते एक एक स्पॉट बघू आपण. पहिला स्पॉट आपला वर किर्लोबाच्या इथे आलेलो आम्ही वर डोंगरावर. त्या वरचा हा व्ह्यू आहे, त्यामुळे तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो.
तुम्हारे गांव में है क्या वो? ऐसा है तुम्हारे गांव में?
ए निशान लावतो आधी पहिलं. चल निशान, तो तो पण मा- पा- करायचा. खाली होऊया आता.
कडक पडतील असं उभं बेत पडतील.
तो निशान बघा बोलतो खाली जाऊया.
दोन दोन तुकडे होतील.
जा घरी.
ते कुंभिया दोरान शिवाय लागल असं.
निशान जाय घरी.
तुम्ही निशान बा आहे झवडा ब्रह्मदेव काय झवडा स्वतःच काढतोय, स्वतःचीच गांड लाल करतोय.
आता एकाकडून पाणी नाही.
तर हा सर्वात महत्त्वाचा स्पॉट आहे. या स्पॉटला आपल्याला जायचं वर. बघू शकता, तुम्हाला दिसत असेल क्लिअर कॅमेऱ्यातून, सुंदर असं एकदम दृश्य तुम्हाला दिसेल वर गेल्यावर.
अरे आता आता मळब आला इथं.
हे या साईडला जायचं आपल्याला.
अरे ह्याच्या वाटत दिलं पहिलं राजा खालनं इथनं पाणी घेऊन येऊया आधी.
तरी
अरे ते मात्रेवर परत नाही इकडे रिटर्न.
आपल्याकडे लावली इथं आडाक लावू कधी
इकडून इकडून इकडून. अरे रेल्वे आणि वरून वरती यायला. अरे गोटीच्या ना गोटीच्या पुढे परत कापीला लागतं कडा. जाऊ आता.
आणि काय मोठं सांगू अरे नाही तो काय तो तिथं पुढे जायचं चान्सच आहे कुठे जाऊन दाखव.
चले इथून वरून जाऊया, शॉर्टकट आहे.
सीन बघा काय दिसतं आपल्याला, सुंदर असं कोकणातील दृश्य तुम्हाला बघू शकता.
तेच गोटीला दंड तो का गुरुवाडीत नाही वाट.
कोकणाला स्वर्ग का बोलतात ते बघा, हाच आहे कोकणातला स्वर्गाचा
काय काय तिकडे
तिला घेऊन जाऊया.
दरवाजा. जे दृश्य दिसतं तेच आहे आपल्या कोकण.
ती बघ आपली घरं दिसतात तेव्हा उपडेवाडी ती बघ.
ते लावला खंड आहे खंड.
समशन आपलं
समशन बघ. तुझ्याच मेला तर इथनंच टाकाय होईल खाली. मातमगड नाही ना दिसत ना.
बरोबर अंडे.
चला इकडे लावूया. चल तू खाई जायचं माहिती चल.
चला आपल्याला जायचं आहे ह्या स्पॉटला. चला मग.
नाही रे
कुठली असो.
ये निशानला पकडा ये धन्य या
दे मला दे मला.
पाणी या जाऊन दे तिकडे वाट नाही. जाऊ दे. तिकडे जायला आपल्याला.
रांगेच्या पाण्यावर सगळ्यांना नेतायत. सगळ्यांना मारा, सगळ्याच पडू दे खाली मला एका साईडला. ए समज थांब.
अरे वो तोडने के लिए दिया तेरे को बच्ची.
अरे पिचाय
हा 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 सुजलच्या पायावर लक्ष आहे माझं.
काकी कुठं ठेवत ठोकतो जातो म्हणजे समजेल कुठेही आहे.
हा बघू शकता, इथून जर खाली गेला तर तो गेला आपला, मग त्याचं काय खरं नाही.
खाली पुरा कडा आहे.
मग काय काय ठिकाणी आपल्या वाट बघूनच चालावी लागते आपल्याला,
हे सरळ घ्या सरळ सरळ तो गया तो गया.
कारण कुठे पण मस्ती करणं महागात पडू शकतं आपल्याला. बघू शकता
हा नीचे कडा आहे.
अरे तू चल, मेरे को दिखा मत कुछ. इधर हम डर गए. अरे खाइए सच्ची, इसलिए बोले थे सब सब नहीं जाने का.
ए देख मत रे.
नीचे देख मैं.
बघू शकता तुम्ही.
इतना जास्त वजन दे.
काय व्ह्यू.
आणि खाली पाय सरकल तर रान पकड पटकन घट्ट.
हे आपला व्ह्यू आहे इकडे. त्या साईडनी रस्ते बरोबर नाहीत, कारण आम्ही आता पावसाळ्याच्या सीझनमध्ये आलेलो आहोत आणि गवत खूप वाढलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि वाट पण एवढी काही खास नाही आहे, वाट बरोबर नाही, डेंजर आहे वाट.
पानी आया, पानी आया, चलो चलो.
चला, बाहर आ गया, बाहर आ गया, पाणी आलेलं आहे.
जरा जरा.
जरा आ गया जरा.
अरे हाय काय पाणी?
जरा को जरा पाणी आहे की ज्यादा पाणी आहे?
थोडं थोडं आती एकदम.
चला, आपला एक स्पॉट, पाण्याची सोय झालेली आहे आपली. पाण्याची सोय झालेली आहे, पाणीचा झरा लागलेला आहे. हा बघा.
इतना क्या?
हे कर कर कर, आम्ही व्हिडिओ करतोय.
काय करतोय का चालू? हा मग फोर्स बघ, एकशे ऐंशीचा फोर्स आहे.
हा, असं का माझी काढा पिताना.
पाणी एकदम गार आहे रे.
पाणी गार आहे एकदम.
ये मेरे भाई, पकड़ जरा. त्यांच्या थंडा पिया नहीं का आंडे लोग ने ठंडा पिया पीछे पीछे.
अरे सुपरस्टार
मांग के लौड़े ने मुंह लगा दिया.
तेरे भाई ने तो पिया ना, तू भी पी सकता था.
तो उसको मालूम.
अरे अरे.
ए बॉटल मधलं नको पिऊ.
ए बॉटल ए बॉटल.
हे बघ, हे. हे जंगली ए.
अक्षय, अक्षय, इथं तोंड ना. अरे अक्षय, हा बघ.
हो हो का सीन आहे रे हे तर बघ, फोटो काय येईल माहिती.
हे झालं.
अरे.
पानी पियो.
ए अरे बुचन पुढे बुचन बुच लावीन बुच.
ही बॉटल
ए राजे, इथे पाण्याला मला ताण लागले.
थांब मी धरतो.
ए पुढे चाले.
जूता पे ग्रिप मिलती है इधर.
ये चले चल चले.
टी शर्ट लिया क्या?
बैग पे है वहाँ पे.
तो उधर ही रहेगा वो पट्टा है, घेरे आएगा.
अर्ध्याच बरं बघ, इकडून येते, यायला लागलं पाणी बघ.
ये चले दिन्या, पाणी जास्त पिऊ नका.
दिशांनी मोठला घेतलाच बघ.
थांब, थोडं थोडं हात धुतो.
ए केळीची.
ए केळीची पानं घे.
बस, ए धुवून घे, केळीचं पान धुवून घे. आई जाऊला.
लड़की भेजो.
ये लड़की चाहिए कोणी लड़की.
नॅचरल वॉटर पितो आम्ही आता इथल्या झऱ्याचं पाणी.
अरे बॉटल आहे, बॉटल भरतू दे लवकर.
आता पाणी पिण्यासाठी थांबलेलो आहे आम्ही इथे, कारण आमच्या इथे इथे एक जवळपास झरा आहे छोटा.
अरे वैभ्या
ए हरी बॉटल दे.
अवय पितोय तो.
झरामध्ये पाणी भरलेलं आहे. आम्ही आता पाणी पितोय, नॅचरल पाणी गावातला.
ए बाहुबली.
ये कान्हा मुकुंदा श्रीकृष्णा जवळ येना, गोड पप्पी तू गाली घेना.
विचार कुठे आहे रे?
अरे आता हाय चल.
चल आता आहे, आता जरा इथे बघ, इथे इथे पुढे
सपाट रस्ता है, सपाट.
आता प्लेन रस्ता आहे, आता वर चढताना नाकी नवी दिशांची
बघ.
ऊपर से गिरेगा तो तेरा सपाट हो जाएगा रे.
आहे अजून आता वरती चढ.
पापड होय काय पापड?
पापड़ होएगा एकदम लिज्जत पापड़ जैसा.
हे साप आहे, हे बघ हे बघ हे बघ.
कुठं?
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
काय तुला कुत्रा मागे मी कुठे कुठे?
आणि काढू आहे. काढू आहे रांडाच्या.
व्हिडिओ कर व्हिडिओ कर व्हिडिओ कर. जवळ जसं काय ड्रॅगनचं पिल्लू येतं
चल.
ए, इकडे काही रांडाचा वर येतो.
धावला हा चालला फडफडत. हे राजा पुन्हा वाट नाही काय पुन्हा
कुठून?
नाही वाट नाही लावड्या वर जाया.
आपल्या कुठे जायचं? किर्ल्यावर?
नाही
काय माहित हे वर
अरे रांडच्या इकडे जायचं वर तिकडं गौरा इकडं.
किरल्यावर ना जायचं.
किर्ल्यावर ना रांडच्या.
पाणी बघ.
ते बघ, इथे जायचं आता पाणी प्यायला. जेवायला इथे जायचं ते बघ.
अरे बिना मग आपण तिकडे होतो तेव्हा तिकडे
कुठं? आई तिकडे जायचं अजून आपल्याला.
मागून कुठं होता? इकडे होता, इकडे तो तिकडे होता.
इकडे इकडे.
हा इथूनच इथूनच मस्त रे. अजून
अरे जाऊया, फोन मागं ठेवतो रे.
हे बघ काय ते.
बोरसरी.
बघू शकता आम्ही एकदम आता टॉपला आलेलो आहे.
ये.
अजून टॉप वरती आहे.
वर माळ आहे टॉपला, सगळं बांबू बघू शकता.
चांगले का तू वाकडे आहे. कांबळ्या, ए कांबळ्या, ए मिशन कम्प्लीट.
मिशन कंप्लीट झालेलं आहे भाई. मिशन पॉसिबल, इम्पॉसिबलचा पॉसिबल करून टाकलेलं आहे आम्ही.
चला पुढे आता आला
हो इथे आलो आहेत आम्ही वरती. इथे बघा
चारच जण आलेले आहेत,
कुठून
चारच जण, बाकीचे उधर फिसल गए.
सचिन, प्रथमेश, गॅरी आणि मी सुपरस्टार एन पी. चला आता खालच्या वाटेस,
आता पुन्हा
कालवाच्या वाटेल चल गाडी.
आता खाली जे राहिले आपले पब्लिक त्यांना घेऊन आता जाऊ.
ते फिरायला
काय करणार ते लोकांमध्ये एवढा मिशन कंप्लीट करण्याची त्यांच्यात एवढी ताकद नव्हती जी आमच्यात होती.
और बहुत मिशन कंप्लीट करने के ते गिर गए.
उन लोग में जिद्द नहीं थी.
तिकडून आला
नाही रे, त्यासाठी नाही आलेलो आपण, तिथून आलेलो.
तिकडून ना ते गाडी तिकडे खायची
कुठून रस्ता बनवतो गॅरी? तिथून इथून आलो.
हो हॅरी, हो पॉटर,
अशा तऱ्हेने आमचं मिशन पॉसिबल झालं. आता आम्ही चाललो आहे रिटर्न वाटेस. आपली जी मंडळी बाकीचे थांबलेत त्यांना घेऊन आता आपला जेवण्यासाठी एक जागा शोधावी लागणार आपल्याला, तिकडे जाऊन थांबावं लागेल. खूप मजा आली वर. शेवटी आपण मिशन पॉसिबल करून दाखवला. Mission possible. चलेगा अरे चलो ऊपर है ना, चिवा चिवा हो गया रे. ये पब्लिक अभी आगे है, इनमें लोग में ताकत नहीं थी ऊपर आने की, क्या बोल सकते हैं.
सही बात बाबा.
अभी खाली क्रेडिट लेने के लिए, नाम की दिखाने के लिए हम लोग आधे रास्ते आए थे, तुम लोग रिटर्न आ गए ऐसे बोल रहे लोग.
अरे खतरों के खिलाड़ी में फेल हो चुका है, पास हो चुका है इधर से ट्रांसफर हो.
देखा फेल हो चुका है, एक्सेप्ट कर लिया, अभी जाने दो. अभी आ गई है, आगे की बात कर कर दी जाएगी, टेंशन नहीं.
जो बात सच थी वो जुबान पे आ गई. अभी उतरने का वही ना व्हाट्स से
वही वट से जाने का, वट से भाई, वट से हक से.
वैभव कैसे उतरेगा यार? क्या
जांभोडे बाई, सीमा इकडची खाली आकवणे, खाली आकवणे या साईडला जांभोड आपण.
जांभवडे, आखवणे आणि इकडे दाखवणे.
ही सीमा आहे, ही सीमा सांग, ही सीमा.
आख मारणे.
ही हे नाही, ही मोठ्या म्हणजे जमीन
ही एवढी मोठी.
ये
तर आम्ही वरून आलेलो आहेत, कपल लोक मागून येत आहेत. आता आमचा लंच टाइम होणार आहे. आता आम्ही जागा बघतोय.
पुढे हॉटेलवर थांबणार आहे.
हा
ढाबा आहे ढाबा.
करिश्मा राबा, करिश्मा राबा.
कैलास का ढाबा.
ये कळसुबाई, कळसुबाई.
कितने के बाद मतलब कितने भी साल कितने भी साल कितने भी साल हमारे इधर.
तर आता आम्ही लंच टाइमवर थांबू थोड्या वेळानंतर, भेटूया आता थोड्या वेळानंतर. चला मग भेटूया थोड्या वेळानंतर.
मोठ्यान.
ए वदन
घेता घ्या श्री हरीचे
सदा होते आपुले बांधवांचे जीवन करी घेता पूर्ण ब्रह्म उदान मरण होय जाणते कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
वीर समर्थ. राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
कोणाचे मोबाईल?
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे अरे बाप्पा मोरया. चला चला चलो मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तर तुम्ही आता सुंदरसं धुकं आलेलं आहे.
हम्म कांदा आबा काय जवारा कांदा आता काढतो.
हे ते हे फरसाण आहे बघ, फरसाणमध्ये कांदा कापून टाका.
अरे ते रांडाचे खाताना मस्करी नको रे.
हे बघा
मला असं नाही आणूस वाटत नाही रांडे.
पूर्ण धुकं घेऊन, धुकं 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 सगळीकडे धुकं आहे. आणि इकडे आमची मंडळी मस्त की खायला बसले,
मीठा कम है लेकिन इस बार. बघ, हलटा बघ.
ए कांदा काप.
खायला बसलेली आहे मंडळी.
बाबा या डब्यात टाका, याच्यात टाका डब्यात.
आणि पूर्ण सीन बघा,
काय नाही, पाणी संपलं.
हे पाणी दे रांडे.
जॅकी वाढवा लावतो.
हा सीन बघायला आम्ही आलो होतो मोस्टली. धुकं धुकं पडलं आणि हा सीन भेटलेला आहे आम्हाला मस्त की.
ए ए ए देखो, ये देखो क्या है, भूकंप हो गया है इधर.
पाणी एकदम मागताय तिकडे. अशाप्रमाणे मित्रांनो आम्ही पोचलो आहोत आता उपडेवाडीत. वरून आता आमचा पहिलं मिशन कंप्लीट झालेलं आहे. किर्लोबा डोंगर आम्ही पूर्णपणे व्यवस्थितपणे आम्ही पार केलेला आहे. तर आता आम्ही चाललो आहोत आपल्या उपडेवाडीतल्या धबधबाच्या इथे. हे धबधब्याचं नाव काय? मातमगड. या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत आता मस्त की आंघोळ विंघोळ करायला. तर आता भेटूया थोड्या वेळानंतर. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.